B M सीची जी एक्झाम होणार आहे एस ई आणि जे ईची, ती T C S ion digital भवनवरतीच हवी आहे, कुठल्याही खाजगी केंद्रावरती नको आहे.
तर त्यांना या संदर्भात आम्ही विनंती केली होती की तुम्ही जी काही परीक्षा वगैरे आहे ती तुम्ही पारदर्शक घ्या आणि T C S ion digital सेंटरवरतीच घ्या परीक्षा.
आमची जी B M C J E व एस सीची तीन आठ व नऊला जी एक्झाम आहे ती आम्हाला टी सी एस ऑन डिजिटलवर झाली पाहिजे.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव विकास, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर बघा, खूप दिवसापासून सर्व विद्यार्थी आणि शिक्षक वर्ग बी एम सीची परीक्षा अधिकृत T C S ion digital परीक्षा केंद्रावर घेण्यात आली पाहिजे यासाठी विविध स्तरातून प्रयत्न करत होते आणि अजून पण प्रयत्न चालूच आहेत. काल म्हणजेच की चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला धनंजय सरांच्या नेतृत्वात आझाद मैदान मुंबई येथे संविधानिक मार्गाने आंदोलन देखील केले गेले. त्या आंदोलनामध्ये काय घडले आणि त्यासोबतच मुंबई महानगरपालिकेच्या साहेबांसोबत मीटिंगमध्ये काय चर्चा झाली ते मी सविस्तर माहिती तुम्हाला व्हिडिओमध्ये समोर सांगणारच आहे. पण काल जे आंदोलन झाले त्याबद्दल धनंजय सर काय बोलले ते आपण जाणून घेऊया.
झालीच पाहिजे. मुंबई
विद्यार्थ्यांना न्याय, विद्यार्थ्यांना न्याय, विद्यार्थ्यांना न्याय
मिळालाच पाहिजे, मिळाल्याच पाहिजे.
आज देशाचं भविष्य इकडे आझाद मैदानमध्ये कोणते मागणीसाठी इकडे उपोषण करताय, आ, त्याच्याच बाबत थोडक्यात सांगा.
मुंबई महानगरपालिका ही देशातली सगळ्यात मोठी महानगरपालिका आहे किंवा मुंबई शहर ही देशाची आर्थिक राजधानी असं म्हटलं जातं. आणि आता नुकताच पंच्याहत्तर हजार कोटीचा अर्थसंकल्पसुद्धा मुंबई महानगरपालिकेने मांडलेला आहे. तर या महानगरपालिकेमध्ये सहाशे नव्वद पदांची अभियांत्रिकी यांची अभियंत्यांची जी भरती प्रक्रिया आहे, तर याच्यासाठी जी परीक्षा होणार आहे ती खाजगी केंद्रांवर न घेता T C S ion digital ही जी शासनमान्य सुसज्ज संसाधनांनी असलेली संस्था आहे त्या संस्थेवरती व्हावी. याच्यासाठी गेले अनेक महिन्यांपासून हे राज्यातील लाखो विद्यार्थी, त्यांचे नातेवाईक, मित्रमंडळी, कार्यकर्ते, विविध संघटना एकत्र येऊन शासनाला, मुंबई महानगरपालिकेचे जे आयुक्त आहेत भूषण गगराणी साहेब, त्यांना सहआयुक्त, उपायुक्त, त्याचप्रमाणे मुंबईचे पालकमंत्री आहेत, मुंबई उपनगराचे पालकमंत्री आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नगरविकास मंत्री आणि राज्याचे मुख्यमंत्री यांना सुद्धा पत्रव्यवहार करतायत, त्यांच्या भेटीगाठी घेत आहेत, आमदारांना भेटतायत, खासदारांना भेटतायत, माजी पदाधिकाऱ्यांना भेटतायत की बाबा ही परीक्षा खाजगी केंद्रांवरती याच्या अगोदर घेतली जिथे पेपर फुटलेले आहेत. म्हाडाचा पेपर फुटला, वन विभागाचा पेपर फुटला, तलाठीचा पेपर फुटला, पोलीस भरतीचा पेपर फुटला, मृदा आणि जलसंधारण विभागाचा पेपर फुटला, पी डब्ल्यू डीचा पेपर फुटला. तर ही पेपर फुटीची केंद्र जी आहेत ही खाजगी परीक्षा केंद्र झालेली आहेत आणि ही भ्रष्टाचाराची अड्डे आहेत. तर पुन्हा महानगरपालिका तिथेच परीक्षा घेऊन ह्या सगळ्या मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकण, मुंबई, ठाणे, पालघर या सगळ्या विभागातनं आलेली आणि गेल्या अनेक वर्षापासून परीक्षेचा अभ्यास करणारी ही लाखो मुलं आहेत, त्यांच्या भविष्याशी खेळत आहे. आणि म्हणून ही परीक्षा जिथे घोटाळा होतो अशा खाजगी केंद्रांवर न घेता T C S ion digital या संस्थेच्या परीक्षा केंद्रावर व्हावं याच्यासाठी आम्ही आज आझाद मैदानामध्ये जमलेलो आहोत.
मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त आहेत. आता आम्हाला मे त्यांच्या कार्यालयातनं फोन आला की कुठच्या तरी ज्युनियर ऑफिसरला ते आम्हाला भेट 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 करवतात. एवढा गंभीर प्रश्न आहे, दोन लाख विद्यार्थ्यांचा प्रश्न आहे आणि संविधानिक मार्गाने दोन महिने सगळं करून सुद्धा आयुक्त जर कुठच्या तरी ज्युनियर अधिकाऱ्याशी आमची भेट करत असतील तर हे आम्हाला मान्य नाही आहे. ही मुंबई आहे, ह्या मुंबईच्या जडणघडणीमध्ये महाराष्ट्राच्या प्रत्येक कानाकोपऱ्यातला जो नागरिक आहे तो गेले अनेक वर्ष आलेला आहे. महाराष्ट्र संयुक्त महाराष्ट्र झाल्यापासून प्रत्येकाचं इथे रक्त सांडलेलं आहे, घाम सांडलेला आहे आणि त्यांच्या लेकरांच्या प्रश्नासाठी महानगरपालिका आयुक्त भेटायला तयार नाहीत म्हणजे काय झालं? महानगरपालिका ही सर्वसामान्य मुंबईकरांची आहे, त्यामुळे ह्या नागरिकांच्या, ह्या विद्यार्थ्यांच्या मागणीचा त्यांना विचार करावाच लागेल. आयुक्तांनी आम्हाला भेटलंच पाहिजे, भेट द्यायला पाहिजे आणि विद्यार्थ्यांची न्याय्य मागणी मान्य केली पाहिजे अशी आमची विनंती आहे. जर ही मागणी मान्य नाही केली तर आम्हाला पुढे संविधानिक चौकटीत टोकाचं पाऊल उचलायची वेळ येऊ देऊ नये अशी आमची विनंती आहे.
आपलं काय म्हणणं आहे, सरकारला आपण काय आवाहन करणार आहात?
मॅडम, एक मुंबई महानगरपालिकेची जाहिरात जवळपास येण्या अगोदरपासून आम्ही मुंबई महानगर महानगरपालिकेचे जे आयुक्त वगैरे आहेत किंवा जे काही पदाधिकारी वगैरे आहेत तर त्यांना या संदर्भात आम्ही विनंती केली होती की तुम्ही जी काही परीक्षा वगैरे आहेत ती तुम्ही पारदर्शक घ्या आणि T C S ion digital सेंटरवरतीच घ्या परीक्षा. तर याच्या संदर्भात आम्ही जवळपास एक हजारो निवेदनं दिलेली आहेत, एक लाखो ट्विट केलेले आहेत आणि एक मेल वगैरे सुद्धा केलेले आहेत, पण याचा काही फरक पडलेला नाही किंवा त्यांच्याकडून काही आम्हाला असं काही प्रतिसाद वगैरे मिळाला मिळालेला नाही आहे. आमची एकच मागणी आहे की जी काही भरती परीक्षा होणार आहे आता मुंबई महानगरपालिकेची सहाशे ऐंशी पदाची जी काही भरती परीक्षा होणार आहे ते T C S ion digital सेंटरवरतीच व्हावी आणि हीच मागणी राहील आणि जोपर्यंत मागणी मान्य होणार नाही आम्ही तोपर्यंत आम्ही आमचं आंदोलन कंटिन्यू ठेवणार आहोत आम्ही. ठीक.
अ, माझे नाव आकाश गायकवाड आहे. मी अ, हिंगोलीवरून आलो आहे बारा तास प्रवास करून. आणि अ, जसे की आपल्याला माहिती आहे, चार पाच वर्षापासून आम्ही तयारी करतो आहे की बी एम सीमध्ये आम्हाला पोस्ट मिळावं यासाठी, आणि इथे असं प्रायव्हेट सेंटरवर एक्झाम घेतल्यामुळे बहु म्हणजे खूप सारे घोटाळे आधी पण झालेले आहेत आणि यापुढे पण होत राहतील जर घेतलेच तर. त्यामुळे माझी एवढीच मान मागणी आहे की बी एम सीची जे जे ई आणि एस सी लेवलची जी एक्झाम आहे ती फक्त T C S ion digital केंद्रावरच झाली पाहिजे.
आमची जी B M C J E व एस सीची तीन आठ व नऊला जी एक्झाम आहे ती आम्हाला टी सी एस ऑन डिजिटलवर झाली पाहिजे. आम्हाला ट्रान्सपरन्सी पाहिजे एक्झाममध्ये. We want trans transparency only.
आम्हाला बी एम सीची जी एक्झाम होणार आहे एस ई आणि जे ईची, ती T C S ion digital भवनवरतीच हवी आहे, कुठल्याही खाजगी केंद्रावरती नको आहे.
घोषणा द्या.
बीएमसीची आगामी अभियंता पदाची परीक्षा T C S ion digital झालीच पाहिजे. T C S ion digital केंद्रावर परीक्षा झालीच.
विद्यार्थ्यांना न्याय, विद्यार्थ्यांना न्याय.
तर बघा, आता तुम्ही धनंजय सरांची आणि सर्व विद्यार्थ्यांची जे काही प्रतिक्रिया आहे ते ऐकली असेलच. आणि त्यासोबतच मी तुम्हाला सांगतो की आंदोलनानंतर मीटिंगमध्ये काय चर्चा झाली. तर बघा, आंदोलन करताना पोलीस प्रशासनाने विद्यार्थ्यांच्या शिष्टमंडळाची दोन मुली आणि चार मुलं मुंबई महानगरपालिकेमधील संबंधित अधिकारी यांच्याशी मीटिंग देखील लावून दिली. पण मीटिंगमध्ये विद्यार्थ्यांनी टी सी एस परीक्षा केंद्राबाबत भूमिका संबंधित अधिकारी यांच्यासमोर मांडली, परंतु यामधून काही तोडगा निघू शकला नाही आहे. आणि त्याच परीक्षा केंद्रावर आम्ही पूर्ण काळजीने परीक्षा घेऊ आणि कोणत्याही सेंटरवर गैरप्रकार घडणार नाही असे त्यांनी आश्वासन दिले आहे. आणि त्याच तारखेला परीक्षा होतील हे देखील सांगितले. याची देखील विद्यार्थ्यांनी नोंद घ्यावी. आणि त्यांची ही प्रतिक्रिया ऐकून खूप विद्यार्थी नाराज झाले आहेत, कारण की विद्यार्थ्यांकडून हजार रुपये परीक्षा फी घेतात आणि त्यांना अशा ठिकाणी एक्झाम सेंटर देतात की तिथे काहीच सुविधा उपलब्ध नाही आहेत. आणि बी एम सी एवढे परीक्षा फी घेऊन पण परीक्षा केंद्र अशा ठिकाणी का देतो असा एक प्रश्न उपस्थित होतो. आणि बघा, विद्यार्थ्यांचे पैसे विद्यार्थ्यांच्या हितासाठीच नसतील तर त्याला काही अर्थ नाही आहे. आणि विद्यार्थ्यांची काही जास्त मागणी नसून फक्त एवढीच आहे की आम्हाला T C S ion digital परीक्षा केंद्र मिळायला पाहिजे. यापुढेही जर असेच चालत राहिले तर जे विद्यार्थी खरोखर मेहनत घेत आहेत त्यांचे नुकसान होणारच. त्यासोबतच आता जे विद्यार्थी फक्त बघत आहेत आणि सपोर्ट नाही करत आहेत तर पुढील काळामध्ये सरळ सेवा भरती प्रक्रिया पण अशा प्रकारे होऊ शकते आणि त्यावर पण काही होणार नाही. म्हणून आताच एकजूट होऊन काम करा, जेणेकरून आपल्या मागणीला यश मिळाले पाहिजे. म्हणून बी एम सीचे विद्यार्थी सोबत अन्य सर्व सेवा भरतीचे पण विद्यार्थी त्यांनी पण मदत करावी, कारण की आज तुम्ही त्यांना मदत केली तर नक्कीच उद्याला तुमच्यावर पण अशी वेळ येणार, तर हेच विद्यार्थी तुमची मदत करतील. तर अशी ही आजची माहिती होती आणि यावर तुमचे काय मत आहे मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि आणखी जर याबद्दल काही अपडेट आली तर मी तुम्हाला माझ्या चॅनलवरती देणारच आहे. आणि व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवा. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.